ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत. मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाही आहे. मला आत्ता पेमेंट सॉरी मला ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं. नमस्ते, मी Dinesh Mangle, पुण्यामध्ये धाराशिववरतून येऊन इथे पुण्यामध्ये स्वकर्तृत्वावरती जो काही माझा व्यवसाय उभा केला आहे, पण याच्यामध्ये माझी आर्थिकदृष्ट्या खूप मोठी फसवणूक झाली आहे. जे धाराशिवचे खासदार आहेत Omraje Nimbalkar यांच्या बंधूंकडून त्यांनी परस्पर खोटे डॉक्युमेंट काढून माझ्या नावाने त्यांच्याच बँकेतून लोन करून घेतलं आणि ते लोन त्यांच्याच प्रॉपर्टीवरती केलं. माझी प्रॉपर्टी नव्हती, माझे कसलेही डॉक्युमेंट नव्हते, माझं काही नव्हतं. त्यांना मी तेव्हा म्हणलंही होतं की दादा हे लोन माझ्या नावावरती कसं मंजूर होईल? ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, बँक पण आमच्याच आहेत आणि प्रॉपर्टी पण आमचीच आहे. त्याच्यामुळे माझी मागणी अशी आहे, ते 2.5 कोटी रुपये त्यांनी तिथं लोन करून घेतलं, हप्ते भरतो म्हणले, हप्ते भरले नाहीत. आज माझ्यासारखे कितीतरी बिझनेसमॅन लोकांना त्यांनी फसवलं की काय असाही डाऊट आहे. आणि दुसरी गोष्ट, 3 ते 4 त्यांच्या बँका आहेत, म्हणजे पवनराजे मल्टीस्टेट असेल, यशदा मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असेल, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि ज्या याच्यामध्ये ऑलरेडी माझ्याकडे सगळे प्रूफ आहेत की किती पेमेंट आलं, त्याच्यातून त्यांनी कसं वर्ज करून घेतलं आणि कुठल्याही सगळा कायदा हे कायद्याचं पालन न करता, RBIचं पालन न करता हे बँका चालवतात, ह्यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की या झालेल्या भूखंड घोटाळ्यामध्ये ह्यांनी बँकेकडची NOC न घेता अनेक अजून 14 लोकांना तो प्लॉट विकला आणि तेच 14 लोक परत माझ्या कशा अंगावर घालता येतील ह्याच्या ते प्लॅनिंगमध्ये होते, पण त्यांचा तो प्लॅन फसलेला आहे. दुसरं अजून एक की आत्ता मी प्रचंड घाबरलेलो आहे, मला झोप लागत नाही आहे. मला आत्ता पेमेंट सॉरी मला ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि मला संरक्षण मिळावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.